अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस सुखात आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की तारक मंत्राचे 11 किंवा 21 अनुष्ठाने कसे करायचे. तर या व्हिडिओमध्ये आज त्याच्याबद्दलच मी तुम्हाला साधी आणि सोपी माहिती देणार आहे. ज्या कोणांना जे कोणी ताई किंवा दादा नवीन सेवेकरी आहेत, ज्यांना तारक मंत्र कोणता आहे, तो कसा म्हणायचा, त्याचे अनुष्ठाने कसे करायचे याच्याबद्दल ज्या कोणाला माहिती नाही, तर आजचा व्हिडिओ खास त्यांच्यासाठीच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती चांगली व्यवस्थित भेटेल. तर बघा, तारक मंत्र म्हणजे काय? जो आजाराने त्रासलेला असतो, चिंतेने ग्रासलेला असतो, त्यांना या तारक मंत्राने अलगदपणे या त्रासातून बाहेर काढला जातो, तो आपला तारक मंत्र. तर बघा, तारक मंत्र कसा म्हणायचा, तारक मंत्र किती वेळेस म्हणायचा, त्याचं अनुष्ठान कसं करायचं, ते आज आपण या व्हिडिओमार्फत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघा, स्वामी एक आपल्यासाठी इतकी जे काही उपाय स्वामी महाराजांनी आपल्यासाठी सांगितलेले आहेत त्यातीलच एक महत्त्वाचा उपाय म्हणजे तारक मंत्र. तर बघा, आपल्या ज्या काही आयुष्यात अडचणी येतात तर त्या अडचणीतून अलगदपणे काढण्यासाठी स्वामींनी बरेच उपाय काढलेले आहेत. तर त्या उपायामधलाच हा तारक मंत्र हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तर तारक मंत्र हा कसा म्हणायचा, किती वेळेस म्हणायचा, त्याचे नियम काय, अटी काय, वेळ कोणती, केव्हा म्हणायचा, किती दिवस म्हणायचा, तो आज आपण या व्हिडिओ मार्फत पाहणार आहोत. तर त्याआधी व्हिडिओला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक मी जो काही व्हिडिओ करेल तो प्रत्येक सगळ्यात आधी तुम्हाला व्हिडिओ येत जाईल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर नक्की तुमच्या जवळचे कोण ताई दादा किंवा असतील त्यांना शेअर करायला विसरू नका. तर बघा, आता आपल्या जीवनात बऱ्याच काही अडचणी आहेत. जर आपले मुलं चिडचिडपणा करत असेल, हट्टीपणा करत असेल, ऐकत नसतील किंवा घरात कुणाला व्यसन असेल किंवा घरात आपल्या चिडचिडपणा, भांडणे होत असेल, तर तारक मंत्राचं अनुष्ठान हे सर्वात उत्तम उपाय आहे, जेणेकरून या अनुष्ठाने तुम्हाला लवकरात लवकर फरक जाणवेल. तुम्हाला मी स्वामींची कृपा तुम्हाला लवकरात लवकर होईल आणि 100% तुम्हाला याचा फरक होईलच. तर हा तुम्ही उपाय नक्की करून बघा. बघा, 11 अनुष्ठाने केल्यास जेवढा फरक पडणार थोडासा फरक पडेल, पण जर तुम्ही 21 अनुष्ठाने केलेत तर तुम्हाला जास्त फरक पडेल. जेवढी आपली सेवा जास्त तेवढे आपल्याला म्हणजे आपल्याला फरक पण जास्त, रिझल्ट पण आपल्याला जास्त येतो. तर त्यासाठी अनुष्ठान कसं करायचं आहे आज त्यासाठीच खास व्हिडिओ आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला उजव्या हातावर एक आधीच तामण खाली घ्यायचं आहे. आपल्याला रिकामं तामण एक म्हणजे ताट एक खाली घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत थोड्या, थोडंसं पाणी आणि हे फूल एक घ्यायचं आहे. तर उजव्या हातात फूल, अक्षदा आणि पाणी घेऊन खाली तामण ठेवायचं आहे. आणि ज्या काही आपल्या इच्छा आहेत, ज्याच्यासाठी आपण हे तारक मंत्राचं 11 किंवा 21 अनुष्ठान करणार आहोत, का कशाने तुम्ही तुमची काही चिंता आहे, कशाने तुम्ही त्रासलेला आहात किंवा चिंतेने ग्रासलेला आहोत, तर त्याच्यासाठी तुम्हाला ज्या काही अडचणीसाठी तुम्हाला हे अनुष्ठाने करायचे आहेत, तर ती इच्छा आपली सगळ्यात आधी आपलं गोत्र सांगायचं आहे. जर तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर तुम्ही तुमचं नाव, संपूर्ण नाव सांगायचं, गोत्र सांगायचं. गोत्र माहीत नसेल तर तुम्ही कश्यप गोत्र पण म्हणलं तर चालेल, नाहीतर तुमचं पूर्ण नाव सांगायचं. आणि ती जी आपली इच्छा बोललेली आहे ती इच्छा बोलायची झाली की ते हातातलं आपण अक्षदा त्या तामणात सोडून द्यायच्या आणि तुळशीला सोडून इतर कोणत्याही झाडाला ते तुम्ही अक्षदा आणि ते पाणी टाकून दिलं तरी चालतं. तर असं अनुष्ठान करायचं आहे आपल्याला तारक मंत्राचं. आणि हे अनुष्ठान केल्यानंतर मग आता अनुष्ठान कुठे कसं करायचं, तारक मंत्र किती वेळेस म्हणायचा, कुठे बसून करायचा, तर बघा सगळ्यात उत्तम आणि चांगली जागा म्हणजे आपल्या देवघरासमोर आपण जिथे पूजा करतो तिथं आपण सगळ्यात आधी हे म्हणजे पूजा अनुष्ठान केलं तरी चालतं. आता देवापाशी बघा, आपली देवघराजवळ आपली छान असं वातावरण असतं. आपल्या देवघरासमोर, देवघराच्या आजूबाजूला प्रसन्न असं वातावरण असतं आणि तिथे पॉझिटिव्ह ऊर्जा पण असते. त्याच्यामुळे आपल्याला देवघरासमोर बसूनच हे अनुष्ठान करायचं आहे. तुम्ही 21 दिवसाचं करा किंवा 11 दिवसाचं करा, पहिल्या दिवशी तुम्ही ज्या ठिकाणी बसून अनुष्ठान केलं शेवटपर्यंत त्याच ठिकाणी तुम्हाला बसून अनुष्ठान करायचे आहे. आणि वेळ म्हणला तर तुम्ही सकाळ पहाटे 3 वाजल्यापासून ते दिवस मावळूपर्यंत तुम्ही अनुष्ठान कधीही करू शकतात. फक्त 12 ते 1चा हा जो टाईम आहे हा टाईम तो दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो, म्हणून 12 ते 1पर्यंत आपल्याला कोणतीच सेवा करायची नाही. आणि बाकीचे पहाटे 3 वाजल्यापासून ते दिवस मावळूपर्यंत आपण ही सेवा करू शकतो. तर असं तारक मंत्राचे अनुष्ठान आपण करायचे आहे. आणि ज्या दिवशी आपण देवघरासमोर बसून हे अनुष्ठान केलेलं आहे तर ते अनुष्ठान पूर्ण आपले 21 दिवस होईपर्यंत म्हणा, 11 दिवस होईपर्यंत म्हणा, ते अनुष्ठान त्याच ठिकाणी बसून आपल्याला करायचं आहे. आणि जी वेळ आपण पहिल्या दिवशी घेतलेली आहे तीच तेवढे आपले अनुष्ठान होईपर्यंत तीच वेळ आपल्याला तिथं घ्यायची आहे. आणि जर तारक मंत्र कोणता म्हणला तर जी तारक मंत्र आपण बघा, आता तारक मंत्र तर सगळ्याला माहीतच असेल आणि जर माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करून पहा, तुम्हाला पूर्ण तारक मंत्र भेटेल. आणि जर तुम्हाला जर समजा एक वेळेस 2 वेळेस तारक मंत्र जर म्हणला तुम्ही तर बघा 4-5 वेळेस जर म्हणला तर तुम्ही 7व्या वेळेस तुम्हाला नक्की तारक मंत्र पाठ होईल. इतका आपला स्वामी महाराजांचा तारक मंत्र चमत्कारी आहे. आणि या तारक मंत्रांचे अनुष्ठान जर तुम्ही केले तर तुमच्या जीवनातील कठीणातले कठीण प्रसंग कमी होतील. जर तुमच्यावर जर मोठे संकट येणार असेल तर ते अलगदपणे दूर करतील, ते बी स्वामींच्या कृपेने ते अलगदपणे दूर होतील संकट.
बघा, जे हातावर म्हणजे जे आपली अडचण जास्त येणार असेल तर ती आपली अडचण स्वामी महाराज नकळतपणे कमी करतात. त्याचे म्हणजे जे आपल्याला जास्त त्रास होणार होता तर त्याचे त्रास स्वामी महाराजांच्या कृपेने या तारक मंत्राच्या अनुष्ठाने कमी होतील. तर हा तारक मंत्र स्वामी महाराजा इतका प्रभावी आणि बलशाली आहे. तर हा तारक मंत्र तुम्ही बघा, तुम्ही ह्याचं अनुष्ठान करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. तर आता बऱ्याच जणांना तारक मंत्रच कोणता आहे हाच माहीत नसतो. तर बऱ्याच जणांच्या बाबतीत पण असं होतं. तर तारक मंत्र तुम्ही यूट्यूबला सर्च करून बघू शकता, तिथं तारक मंत्रसुद्धा असतो. आणि जर तुम्हाला आणखीन जर काही कोणत्या ह्याच्याबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर मला याची माहिती मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवायचा प्रयत्न करीन. तर अशी आहे आजच्या तारक मंत्राच्या अनुष्ठानाची माहिती. ज्यांना जमेल, ज्यांना काही अडचणी, खूप जर अडचणी असेल तर त्यांनी स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि या तारक मंत्राच्या अनुष्ठानाने नक्कीच तुमच्या अडचणी दूर होतील हीच मी ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला नवीन असाल, चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.